ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. राणी सावंत म्हणून आहेत सोलापूरमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर राणीताई म्हणत होत्या, गेली 8 ते 9 वर्ष होत आली म्हणतात, म्हणजे 8वं वर्ष संपले, म्हणजे संपेल 1-2 महिन्यात, सॉरी, असं म्हणत होत्या त्या. आणि तर त्यांनी हा अनुभव शेअर केला. तर नवं वर्ष सुरू होईल म्हणतात आता, आणि इतक्या वर्षात इतके सारे अनुभव आले की कुठला शेअर करू आणि कुठला नको असं मला वाटत होतं म्हणला. तर राणीताई म्हणत होत्या, जितके अनुभव आले तितक्याच परीक्षासुद्धा भरपूर झाल्या. आणि म्हणजे असं नव्हतं की म्हणजे मी आईंच्या मार्गात आले आणि मला लगच्या लगेच चांगले अनुभव यायला लागले, असं माझ्या बाबतीत झालं नाही म्हणल्या. खूप जास्त मला वाटतंय म्हणतात 3-3.5 वर्ष मी फक्त उपासना करत होते, सेवा करत होते, पण फक्त मला त्रास येत होता समोर, पण मी मार्ग नाही सोडला. का तर जिथून मला पहिल्यांदा अनुभव आलेला होता ती खूप मोठी गोष्ट होती म्हणल्या. म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला पूर्ण पूर्ण तुटलेले होते म्हणतात मी. का तर पहिल्यांदा म्हणजे कॉलेजमध्ये असताना एक ब्रेकअप झालं असं म्हणत होत्या त्या आईंच्या मार्गात येण्याआधी. तर एक ब्रेकअप झालं, त्यातून मी बाहेर पडता पडत नव्हते म्हणल्या. मला खूप महिने असं त्रास होत होता त्या गोष्टींचा, आणि असं वाटायला लागलेलं की आपण कुठंतरी जाऊन जीव द्यावा का काय, अशा कंडिशनमध्ये मी त्यावेळेला होते. त्यातून थोडीशी बाहेर आले नाही तोपर्यंत लग्न ठरलं म्हणतात. लग्न ठरलं आणि लग्न ठरल्यानंतर आमचं लग्न लांबणीवर होतं म्हणल्या, 3.5-4 महिन्यानंतर लग्न होतं. ते त्यांनीच म्हणजे मुलाकडच्यांनीच सांगितलेलं, म्हणजे त्यांचे बाबा वगैरे म्हणत होते लगेच करून घेऊया, पण तो मुलगा बोललेला होता की 3-4 महिन्यानंतर घेऊया, असं त्यांचं चाललेलं होतं. तर आमच्या घरच्यांनी पण, मी सुद्धा त्यांना रिझन विचारलं की, तर ते बोलले नाही थोडंसं माझं काम आहे एक, ते झाल्यानंतर सांगेन मी, आणि तर मला थोडंसं 3-4 महिने लागतील. वडील त्यांचे बोलत होते की लगेच साखरपुडा झाल्यावर करून घेऊया 15-20 दिवसात लग्न वगैरे, तर त्यांनी नको बोलले. आणि ते लग्न 3-4 महिन्याच्या नंतर मग तारीख काढली गेली म्हणल्या. मी म्हणजे मागच्या गोष्टी विसरले गेले की बाबा हां ठीक, आपण आता यातनं बाहेर पडायला लागलेलो आहे, त्या गोष्टींमधनं, काय आपलं आता लग्न ठरलं आहे. आणि ते खूप चांगलं बोलायचे माझ्याशी फोनवर त्या वगैरे बोलताना मला असं कधीच काही वेगळं जाणवत नव्हतं म्हणल्या, त्यांचं वेगळं काही जाणवत नव्हतं. तर सॉरी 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 हा आणखी एक अनुभव आहे, तर मध्येच मी तोडून सांगते. शर्वरी गोडबोले म्हणून आहेत, त्या ताईंना म्हणजे माझ्या मागच्या व्हिडिओवर त्यांनी एक हे केलेली होती, कमेंट केलेली होती की ताई मी तुम्हाला अनुभव सांगितलेला होता कमेंट थ्रू, पण तुम्ही माझं ते म्हणजे कमेंटकडे दुर्लक्ष केलं, असं काहीतरी त्यांच्या बोलण्याचा अर्थ होता आणि प्रतिक्रिया काही दिली नाही तुम्ही, माझा अनुभव पण नाही शेअर केला. तर अगदी छोटंसं आहे त्यांचं सांगते मी. आणि शर्वरीताई असं काहीसुद्धा नाही आहे, तुम्ही असं काहीसुद्धा मानू नका. शर्वरी गोडबोले म्हणून आहेत, तर त्या ताई म्हणत होत्या 4 महिने झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि मी असंच ना म्हणजे व्हिडिओ बघता बघता मला सापडले आईंचं आणि मी नामस्मरण करत राहिले. मी फक्त आत्ता 4 माळी जप आणि हे करते म्हटल्या, बालोपासना करते, एवढंच मी करते. पण तुम्हाला खरं सांगू म्हणतात ह्या 4 महिन्यात आईंनी, मी जास्त काय सांगू शकत नाही म्हणतात त्या, पण ह्या 4 महिन्यात आईंनी इतकं मोठं मला हे दिलेलं आहे म्हणतात, खूप सुख दिलेलं आहे म्हणतात ह्या 4 महिन्याच्या सेवेमध्ये. 4 महिनेच मी झालं आईंच्या मार्गात आले म्हणतात आणि ह्यात मला आईंनी इतकं सुख दिलं म्हणतात, तुम्हाला काय सांगू म्हणतात, खूप खूप मला आईंनी म्हणजे 7 वर्ष काय मी त्रास सहन केला ते सगळं म्हणजे तो सगळा त्रास मागं पडला असं त्यांना म्हणायचं आहे की एवढं सुख या 4 महिन्यात आईंनी मला दिलं असं ताई म्हणत होत्या. आणि मी फक्त बालोपासना आणि 5 माळी जप एवढंच करते, पण ते खूप मनापासून करते असं ताई म्हणत होत्या. तर असे छान छान अनुभव ताई तुम्हाला येऊ देत. आणि त्या म्हणतात की मला आता एवढंच कळलंय, रोज मी अनुभव ऐकते तुमचे, तर मला एवढंच कळलंय की आईंचे पाय कधीही सोडायचे नाहीत आणि हेच सगळ्यांना तेच आहे का तर आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत त्रास किंवा काय अडचणी ह्या येत राहणार. माणूस म्हणून जन्माला आलोय तर सगळ्या गोष्टी छान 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 नाही होत जाणार. कुठंतरी काहीतरी वाईट निगेटिव्हिटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागणार. तर त्यावेळेला एक गोष्ट आपण आपल्याला बुद्धी देवानं दिलेली आहे, त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी तर करतच असतोय, पण सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं नामस्मरण आणि आपल्या गुरूंचे पाय त्या काळात नाही सुटले पाहिजेत. खूप चांगलं झाल्यानंतर सुद्धा आणि खूप वाईट झाल्यानंतर सुद्धा गुरूंचे पाय कधीही सुटले नाही पाहिजेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. का तर बऱ्याच वेळेला असं होतं खूप चांगलं झाल्यानंतर सुद्धा कधी कधी देवाचा आणि गुरूंचा विसर पडतोय माणसाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही वेळेला असं होतंय की खूप वाईट परिस्थिती समोर आल्यामुळं सुद्धा असं वाटतंय आपण एवढं करून काय उपयोग आहे आणि त्यावेळेला कदाचित गुरूंचे पाय सुटू शकतात. तर ह्या दोन्ही वेळेला खरंच अजिबात पाय सोडायचे नाहीत, कितीही वाईट प्रसंग येऊ देत, का तर ते प्रारब्ध, आपलं संचित कर्म वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळं आपल्यावर समजा काहीतरी आता मी बोलते म्हणजे मी खूपच मस्त मस्त आहे माझ्या आयुष्यात असं नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही गोष्टी असतात की ज्यातून आपण बाहेर पडण्यासाठी बुद्धी हा एक प्रकार आपल्याला देवानं दिलेला आहे. त्या बुद्धीच्या जोरावर विचार करून आपण त्यातनं निर्णय काहीतरी वेगळा घेऊन बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा असतो. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जी असतात ती म्हणजे आपल्या गुरूंचे पाय कधी सोडायचे नसतात. गुरूंनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे, गुरूंनी जे आपल्याला शिकवण दिलेली आहे आणि गुरूंनी जे आपल्याला नाम दिलेलं आहे ते घेत राहणं आणि ते त्यांनी दिलेली शिकवणीप्रमाणे वागत राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण करत राहायचं. ह्या गोष्टी आहेत. आत्ता ताई तुम्ही 4 महिने झालं शर्वरीताई तुम्ही आईंच्या मार्गात आहे म्हणताय, तर आता खूप छान अनुभव आलाय. आणि ज्या वेळेला समजा होऊ नये असं, पण समजा कधी चुकून काहीतरी वाईट प्रसंग किंवा परीक्षांचे काळ आले तर त्यावेळी मात्र जे नवीन आहेत आईंच्या मार्गात जोडले गेलेले त्यांना मी सांगेन की वाईट वेळ आली किंवा एक वाईट काहीतरी आपण म्हणतोय ना आपले भोग असतात प्रारब्धाचे वगैरे, तर ते कुठं समोर आले तर त्यावेळेला मी तर एवढं आईंचं करते आणि आईंनी असं का केलं असं विचार करू नका. त्यावेळेला उलट जास्त नामस्मरण करा आणि जास्त पाय घट्ट धरा अडचणीच्या काळामध्ये. आणि सुखाच्या काळामध्ये अजिबात विसरायचं नाही की आपण कुणामुळं सुखात आहोत. तर ह्या दोन्ही वेळेला गुरूंचे पाय अगदी घट्ट धरा, सुखात पण आणि दुःखात पण. सगळ्या गोष्टी आपोआप तरुण गुरु घेऊन जातात. सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टीतून आपण तरून जाऊ शकतो. तर शर्वरीताई तुमचा अनुभव शेअर केलेला आहे, कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर त्याच्यानंतर आता अनुभवाकडे येते. तर राणीताईंच्या अनुभवाकडे येते. राणीताई म्हणत होत्या, मी कुठं होते <laughs> सॉरी, तर राणीताई म्हणत होत्या की हां 3-3.5 वर्ष खूप माझ्या परीक्षा झाल्या. मग ते ज्या वेळेला ते लग्न ठरलं दुसरं त्यांचं, तर साखरपुडा वगैरे झालेला होता म्हणला आणि खूप चांगले बोलायचे माझे म्हणजे लग्न ठरलेलं ज्यांच्याशी होतं ते खूप माझ्याशी चांगलं बोलायचे म्हणले. म्हणलं का असं कधीच मला असं जाणवलं नाही की त्यांच्या मनात काहीतरी वेगळं आहे असं कधीच मला जाणवलं नाही म्हटलं. 4 महिन्यांवर लग्न होतं आणि त्यांनी म्हणजे माझ्याशी इकडं बोलत होते. मी मागच्या गोष्टी विसरून ह्या गोष्टींच्या आता कुठंतरी प्रेमात पडायला लागले होते. ह्या गोष्टी आता माझ्या आहेत, हा व्यक्ती माझा आहे, अशा ह्यांनी म्हणजे अशा व्ह्यूनं असा दृष्टिकोन बनलेला होता माझा, की ही व्यक्ती आता माझी आहे, हिच्यावर माझा अधिकार आहे. का तर आम्ही एक 8-10 वेळा बोललो आणि त्याच्यानंतर असं वाटायला लागलं, अरे ही व्यक्ती माझी आहे. तर तो भ्रम होता म्हणल्या त्या. 2.5 महिन्यानंतर अचानक मला शॉक बसला म्हणल्या की त्यांनी कोर्ट मॅरेज केलेलं होतं आधी. आणि म्हणजे इतकं मला अंधारात ठेवलं, मला अक्षरशः म्हणतात त्या मला इतकं ते शॉकिंग होतं, ते सगळ्या गोष्टी मला इतक्या त्रासदायक होत्या. त्यांनी कोर्ट मॅरेज आधी केलेलं होतं, बट त्या माणसानं मला तरी विश्वासात घेऊन मला तरी थोडंफार सांगायचं होतं, असं काहीच त्यांनी केलं नाही म्हणल्या. आणि डायरेक्ट असं 2.5-3 महिन्यानंतर आम्हाला कळलं की त्यांनी कोर्ट मॅरेज वगैरे केलं. तोपर्यंत ते म्हणजे अगदी त्यांच्या घरच्यांना अंधारात ठेवलं होतं, मला अंधारात ठेवलं होतं, माझ्याशी पण बोलत होते, मला असं कधीच नाही जाणवलं. आणि मग म्हटलं अरे आपल्याला इतका मोठा धोका, आधी पण इतका मोठा धोका मी पचवलेला होता. आणि त्याच्यानंतर हा माझे घरचे अक्षरशः तुम्हाला सांगू म्हटले, माझे भाऊ दोघं अक्षरशः त्यांना मारायला गेले, पण मी अडवलं म्हणला. आणि त्यावेळेला मात्र मला सहन झालं नाही म्हणला. मी अगदी डिप्रेशनमध्ये गेले म्हणला. इतकी वाईट ती वेळ होती. मला मानसिक आजाराची मी रुग्ण झाले म्हणला. मला गोळ्या चालू झाल्या. अक्षरशः मी रात्र रात्रभर झोपायची नाही म्हणला. मला 8-8, 9-9 तास मी अशी अशी जागून काढायची, दिवसा पण अशीच जागून काढायची. आणि इतकी भयानक माझी अवस्था होती म्हणला की अशी वेळ कुणावर येऊ नये. आणि मला गोळ्या चालू झाल्या, त्या गोळ्यांचा पण इतकं त्या गोळ्या हार्ड होत्या म्हणला. ज्या वेळेला मी खायची ना, अशी सुंद होऊन मी झोपून राहायची म्हणला. इतके भयानक त्रास मला झाले म्हणला त्या काळामध्ये, इतके भयानक की ते न सांगण्याच्या पलीकडचं. आणि मी अगदी त्या गोळ्या खाऊनसुद्धा मी नुसती रडत राहायची, एक्सप्रेस व्हायची नाही म्हणला, भावना कुठं व्यक्त करायची नाही मी. आणि त्या खूप गोष्टी भयानक होत्या असं म्हणत होत्या ताई. आणि तुम्हाला सांगू, नंतर-नंतर असं वाटायला लागलं की हे किती दिवस आपण असं खाणार आहे किंवा काय करायचं असं, आता इथून पुढं तर आपण असंच गोळ्या खात राहिलो तर काय उपयोग आहे आपल्या आयुष्याचा वगैरे असं वाटायला लागलं म्हणला. भावांशी मी बोलायला लागले की मला ह्या गोळ्यांनी ना फार असं आपण म्हणतो ना दिवसभर असं गुंगीत असल्यासारखं वाटतंय असं म्हणायचे त्या. आणि जडत्व आपण शरीराला आले असं म्हणतो ना तशा प्रकारचं. तर म्हणतात माझा भावाचा एक मित्र होता.
जो आईंच्या मार्गातला होता, तो भावाचा मित्र कमीत कमी म्हणतात 7-8 वर्ष माझ्या भावाला म्हणजे सारखं म्हणायचं की भजनाला चल किंवा भजनाचं आईंचं कर, सॉरी आईंचं कर, असं तो बऱ्याच वेळेला म्हणायचा. आणि तो एकदा म्हणला, अशीच मी दुपारची पण अशीच झोपून होते आणि तो एकदा दुपारचा आलेला होता आणि तो आलाय, मी असं हॉलमध्येच मी अशी सोफ्यावर झोपलेले होते म्हणतात त्या. तो आला आणि माझ्या भावानं मला उठवलं की दीदी आत जाऊन झोप वगैरे म्हणून. तर तो आला तरी पण माझ्या डोळ्यावर इतकी धुंदी होती आणि इतकं माझं शरीर जड झालेलं होतं. त्या गोळ्यांनी मला तसंच व्हायचं म्हणतात. आणि मग ते तसंच ते जड शरीर घेऊन उठावं असं मला वाटलंच नाही. अरे येऊ दे रे, तुझा मित्र आहे ना, असू दे, असं म्हणून मी तिथंच झोपले, मी उठलेच नाही म्हणल्या. आणि त्यांना विचारलं की दीदी काय आजारी आहेत का? का तर माझा चेहरा वगैरे त्या गोळ्यांनी असा सुजल्यासारखा वगैरे व्हायचा म्हणतात त्या. तर त्यांनी त्यांना बोलता बोलता सांगितलं वाटतं सगळं हे असं असं होतं वगैरे. तर त्यावेळेला ते म्हटले, सॉरी, तो भावाचा मित्र बोलला की तू जर मी 7-8 वर्ष झाले, एक गोष्ट जर तू ऐकलीस ना, तुला खरं सांगते बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील घरातले. तर तू म्हणतोयस होय रे, पण मला काही त्यात इंटरेस्ट नाही आहे, पण तुला राहू दे, पण निदान दीदीसाठी तरी, दीदीला तरी करायला लावा. तर काय करायचं, आईंचं काय करताय तुम्ही वगैरे त्यांनी विचारलं. दीदीला आत्ता फक्त नामस्मरण करायला लाव आणि आईंचं चरित्र आहे ते चरित्र आईंचं वाचायला दे दीदीला, मी तुला देईन चरित्र आणि ते तू तिला वाचायला दे, असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि आत्ता फक्त नामस्मरण करू दे, पण चरित्र रोज थोडं थोडं का होईना दीदीला वाच म्हणून सांग. आणि म्हणतात मी त्यावेळेला चरित्र पहिल्यांदा जून महिना होता म्हणल्या, पावसाचे दिवस होते, अजून तरीसुद्धा पाऊस चालू झालेला नव्हता म्हणल्या. माझं लग्न असं एप्रिल मेच्या दरम्यान घ्यायचं वगैरे ठरलेलं होतं. ते सगळंच त्याच्या आधीच 2 महिने कळलं, म्हणजे 1 महिना 1.5 महिना आधीच कळलं. 4 महिन्यानंतरचा मुहूर्त होता, पण ते महिना 1.5 महिना आधीच कळलं म्हणलं आम्हाला की असं असं आहे. आणि ते पावसाचे दिवस होते आणि पाऊस तर नव्हता, इतकी गरमी आणि ते त्या गरमीत म्हणतात मला असं वाटायचं की म्हणजे ही एवढी भयानक गरमी, आतून पण बाहेरून पण, आपल्या आयुष्याला काही अर्थच नाही, आपण संपवून घ्यावं स्वतःला, असं मधून-मधून वाटायचं. का असं त्यांनी माझ्यासोबत केलं असेल? मला निदान सांगायचं तरी होतं, मी गुंतायच्या आधी तरी सांगायचं होतं की माझं असं असं आहे, निदान फक्त मला तरी सांगायचं होतं, असं खूप वाटायचं आणि मला खूप रडू यायचं. पण त्या औषधांच्या ह्याच्यात ना मला रडायला पण यायचं नाही, आतून कुठेतरी पोखरत राहायचं, पण मला रडू पण यायचं नाही, असं म्हणत होत्या ताई. आणि त्या ह्याच्यामध्ये म्हणतात ज्या वेळेला त्यानं सांगितलं भावाच्या मित्रानं, तर त्यावेळेला त्यानं पुस्तक पण लगेच आणून दिलं. त्याच दिवशी त्यानं आईंचं चरित्र आणून दिलं म्हणला. आणि मला एक 4-5च्या दरम्यान ज्यावेळेला मला थोडंसं मी असंच मी केस वगैरे सुद्धा विंचरायची नाही म्हणला, असंच मी बसलेले होते आणि तो आला आणि म्हटला, "दीदी तुम्हाला बरं वाटत नाही आहे, मला ह्यानं सांगितलं आणि एकाच व्यक्तीसाठी इतकं नाही झुरायचं. आयुष्य आपलं इतकं मोठं पडलेलं आहे आणि आयुष्यात असे प्रसंग येत राहतात, तर इतकं पण नाही हे करायचं. त्यांना काय फरक पडला का? उलट तुम्हीच तुमच्या शरीराला, मनाला इतका त्रास करून घ्यायला लागला." त्यानं खूप सांगितलं. कळत होतं पण ते वळत नव्हतं म्हटला. आणि मग त्यांनी ते पुस्तक आईंचं चरित्र जे आहे ते माझ्याकडे दिलं. म्हणलं हे तो म्हणला, "हे वाचा. मला खरंच वाटतंय, माझी मोठी बहीण म्हणून मी सांगतो तुम्हाला, हे तुम्ही वाचा आणि तुम्हाला बघा फरक पडेल आणि नामस्मरण करा." माझ्या आई म्हणतात की ओम नमः शिवाय म्हटल्यानं सगळी दुरितं, सगळी पापं, सगळी संकटं, सगळी हरण होतात. तर तुमचं पण संकट नक्की हरण होईल. मला काहीच त्याच्या बोलण्याचा फरक वाटत नव्हता म्हणला. काहीच त्याचं बोलणं म्हणजे माझ्या कानातून आत जात होतं, पण ते डोक्यात काही जात नव्हतं म्हणला. तर मी वाचते म्हटलं आणि तिथंच ठेवून दिलं ते पुस्तक. तर तो बोलला, "दीदी असं करू नका, हे वाचा नक्की. मी तुम्हाला खरं सांगतोय. आयुष्य जर तुम्हाला बदलायचं असेल ना, तर हे वाचा तुम्ही." मी म्हणलं ठीक आहे. आणि काय वाटलं कुणास ठाऊक म्हणला, तो गेल्यानंतर मी हातपाय धुतलं आणि ते चरित्र वाचून बघितलं आणि वाचता वाचता कधी 8 पानं वाचून काढली ते मला कळलंच नाही म्हणला. का तर ते एक गोष्टी स्वरूप आईंचं सगळं छान-छान वाटतंय ते वाचायला आणि मी 8 पानं कधी वाचली मला कळलं नाही म्हणला. आणि त्याच्यानंतर असं वाटलं हे पुस्तक छान आहे आणि मी आईंच्या पहिल्यांदा त्यावेळेला पाया पडले म्हणल्या. बघितलं, आईंच्या पाया पडले आणि म्हटलं मला तुम्ही बाहेर काढाल का यातून? मला खरंच आई म्हणजे कोण काही माहीत नव्हतं म्हणला. आणि मी फक्त एवढंच बोलले, मला यातून तुम्ही बाहेर काढाल का? तुम्हाला काय सांगू म्हणल्या, मी चरित्र अवघ्या 1.25 महिन्यात वाचून काढलेलं होतं पूर्ण चरित्र. आणि त्या 1.25 महिन्यात इतका बदल झाला म्हणला, इतका म्हणजे विचार करण्याच्या पलीकडचा बदल झाला. मला म्हणजे जे औषधं चालू होती त्याचं काही नाही, पण औषधांनी जे जडत्व यायचं ते कमी झालेलं माझं 1.25 महिन्याच्या आत म्हणल्या.
चरित्र जसजसं संपत आलं, म्हणजे आईंची इतकी मोठी ती कृपा होती, त्या कृपेवर आणि माझं शरीर असं जड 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 जे वाटायचं, ते आईंचं चरित्र ज्यावेळेला मी वाचायला सुरुवात केली त्यावेळेपासून ती माझी तक्रार कमी झाली आणि मला दिवसा उत्साह वाटायला लागला. म्हटलं की मी ते कुणाला ज्याला ज्याच्यावरती ती गोष्ट आलं ना त्यालाच समजणार म्हणल्या की मला काय फील होत होतं आणि नंतर माझ्यात काय बदल झाला ते मी आता असंच सांगितलं तर, पण ती खूप मोठी गोष्ट होती म्हणल्या माझ्यासाठी. मी इतकी म्हणजे दिवसभरात उत्साही राहायला लागले, हे माझं मला असं नंतर अविश्वसनीय वाटायला लागलं. आणि मग म्हटलं की आईंचे पाय आपण नाही सोडायचे आता. आणि मी नामस्मरण पण करायला लागलेले होते, त्यांना सांगितलेलं होतं तर नामस्मरण पण नामस्मरण खूप जास्त काही नाही, सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ एवढंच मी करायला लागलेले होते. पण जे 1.25 महिन्यात मला जो सुंदर अनुभव आला, त्याच्यानंतर मी ठरवलं आणि संकेतला बोलवून घेतलं म्हणला की म्हणजे भावाच्या मित्राला, आणि म्हटलं अरे तुला खरंच मी सांगते, ह्या चरित्राची शपथ, असं मी चरित्रावर हात ठेवलेला होता म्हणला, ह्या चरित्राची शपथ, ह्या चरित्रानं ना माझं जडत्व घालवले रे शरीरातलं आणि मला खूप खूप अरे रिलॅक्स वाटायला लागलं आहे. असं माझं शरीर दिवसभर असं झोकून द्यावं त्या बेडवर असं वाटायचं मला. पण मी दिवसभर खूप खूप, आणि आई पण बोलली खरंच रे, आणि जसं आता ह्या 15-20 दिवसात तरी इतका तिच्यात बदल जाणवायला लागला आहे. ती दिवसभर घरातील कामं वगैरे करते, फ्रेश होते, मग चांगलं चांगलं आवरते, व्यवस्थित राहते, पुस्तकं वगैरे वाचन करते. तर त्यावेळेला संकेत बोललेला होता म्हणला एक शब्द, तो आज तागायत मी मनात कोरून ठेवलेला आहे म्हणला की आई बाहेर काढतात, सगळ्या गोष्टीतून बाहेर काढतात, फक्त आपली सहनशीलता असली पाहिजे. आपण आयुष्यभर दुःख सहन करायला तयार असतोय, पण गुरूंनी घेतलेल्या 4 महिन्याच्या 4 वर्षाच्या परीक्षेला आपण तयार नसतोय. आयुष्यभर, आयुष्याच्या शेवटापर्यंत आपण त्रासात दिवस काढायला तयार असतोय, पण सहनशीलतेनं गुरूंच्या मार्गात आलोय तर एक 4 वर्ष 2 वर्ष काही आपले प्रारब्धाचे भोग असतील तोपर्यंत त्रास सहन करायला आपण तयार नसतोय, गुरूंच्या परीक्षांना उतरायला आपण तयार नसतोय. तरी तुम्हाला छान अनुभव आला, एवढा लवकर छान छान अनुभव आला, खूप चांगलं झालं. पण इथून पुढं कधी समजा वाईट अनुभव आला तरीसुद्धा तग धरून राहावा, मागं फिरू नका कधी, नाहीतर मला हे झालं आणि नंतर मला वाईट काहीतरी कधी दिवस आले तर ते सोडू नका. असं त्यावेळेला तो जे बोललेला होता म्हणला ते आज तागायत मी लक्षात ठेवलं. आणि त्याच्यानंतरच्या म्हणला माझं 3-3.5 वर्ष परीक्षा आईंनी इतक्या घेतल्या म्हणल्या, खूप जास्त परीक्षा घेतल्या, पण मी फक्त त्याच्यात त्या शब्दावर अगदी सहनशीलतेनं रोज रोज उपासना करत होते. कधीही माझ्या उपासनेत मी खंड केला नाही म्हणल्यानंतर मी रोज उपासना करत होते. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या 3.5 वर्षानंतर आईंनी अगदी आई आल्या म्हणल्या आणि माझ्या आयुष्याचं सोनं केलं आईंनी म्हणल्या. कधीही मला वाटत नव्हतं की आपल्या आयुष्यात परत कधी प्रेम असेल. मला असं वाटलेलं की नाहीच, आपल्या आयुष्यात प्रेम नाही आहे किंवा आपल्या आयुष्यात संसार किंवा ही गोष्ट नाही आहे आपल्या आयुष्यात, असं मला वाटत होतं म्हणल्या. पण 3.5 वर्षानंतर पुन्हा परत एकदा माझं लग्न ठरलं म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या खूप घाबरले होते मी, खूप त्यावेळेला सुद्धा असंच. आणि ते पण लग्न म्हणल्या <laughs> महिना दीड महिन्यानंतर लग्न होतं. तर मग म्हटलं मी इतकी घाबरले की बाबा ह्याला पण ह्या पण लग्नानंतर, पण म्हटलं असू दे, आई आहेत आता, त्यावेळी आई नव्हत्या पण आता आई आहेत. आणि मग म्हणला मी ते काही असेल ते असेल असं म्हणून मी उपासना मात्र करत राहिले. खूप जास्त नामस्मरण केलं म्हणला. आईंचं चरित्र कधीही वाचणं सोडलं नाही, भले एक पान वाचू दे पण ते वाचणारच, अशा पद्धतीनं माझा नेम होता. आणि तुम्हाला सांगू म्हटलं 2 महिन्यानंतर माझं लग्न झालं. मी आज मी विचार करते म्हणतात ज्या व्यक्ती मला आवडलेल्या होत्या त्या व्यक्तींसोबत मी कधी इतकी खुश राहिले नसते, ते आज मी इतकी खुश आहे. लग्न झालं म्हणल्या माझं. आणि तुम्हाला सांगू मी ज्या गोष्टींची कधी कल्पनासुद्धा केली नव्हती ती सगळी सुख माझ्या नवऱ्यानं माझ्या झोळीत घातली. आणि ते आईंनी त्यांना हे दिलं म्हणल्या, सद्बुद्धी दिली, ती बुद्धी आईंनी दिली की हिला सुख मिळालेलं नाही आहे, ते सगळं सुख हिला दे. आणि त्यांनी खूप मला ज्याला त्यांना सांगितलं की ह्या मी असं मानसिक डिप्रेशनमध्ये होते वगैरे आणि माझ्या गोळ्या वगैरे लग्नानंतर बंद झाल्या, त्या सांगितल्या नव्हत्या त्यांना, तर मी नॉर्मल होते, असं काही मला गोळी खाल्ली की मी खूप काय वेगळं व्हायचं असं काही नाही. तर पण कुठंतरी मन सारखं चलबिचल असल्यासारखं, झोप लागायची नाही, ह्या गोष्टींसाठी त्या गोळ्या होत्या, पण त्यांना सांगितलेलं नव्हतं. पण ज्यावेळेला त्यांना कळलं त्यावेळेला सुद्धा त्यांनी काही वेगळं बोलले नाहीत किंवा घरचेसुद्धा काही हे केले नाहीत, वाईट काही त्यांनी विचार केला नाही. आणि लग्नानंतर म्हणतात 2-2.5 वर्षानंतर आपोआप माझ्या गोळ्या सुटल्या.
त्या काळात मला मी हे पण होते, मी प्रेग्नंट लगेच राहिले. त्यामुळं मी ते सांगितलं नाही, तर मी सांगितलं पण नसतं म्हणलं त्यांना की मी गोळ्या खाते वगैरे म्हणून. पण मी प्रेग्नंट राहिले आणि आईंच्या भरवशावर सगळं ही गोष्ट खरं तर चुकीची आहे की आपण कुणाला तरी फसवून हे केल्यासारखं होतं ते म्हणल्या. पण मला पर्याय नव्हता आणि असं काही नव्हतं की मी गोळ्या नाही खाल्ल्या तर माझं पूर्ण सगळं बॅलन्स जातोय वगैरे असं काही नव्हतं म्हणल्या. फक्त मला मन चलबिचल झाल्यासारखं व्हायचं, झोप यायची नाही, ह्या गोष्टींसाठी त्या गोळ्या मी घेत होते. पण मी आईंच्या भरवशावर सगळं सोडलं आणि त्यांना ज्यावेळेला सांगितलं तर त्यावेळेला त्यांनी बोलले की काही नाही, आजकाल बऱ्याच जणांना असे प्रॉब्लेम आहेत, तू काही हे करू नको. आणि नंतर आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं वगैरे त्या गोळ्या चालू ठेवल्या आणि माझं बाळ अगदी निरोगी, अगदी चांगलं झालं. आणि 2-2.5 वर्षानंतर लग्नाच्या माझ्या त्या गोळ्या मी थोडं थोडं करत कमी केल्या. काही बदल होतोय का आणि आपल्या मनावर, शरीरावर काही हे होतंय का बघायला सुरुवात केली, तर मला काहीच फरक जाणवेना. का तर मानसिकदृष्ट्या मी खूप सुखी झालेले होते. आईनी परीक्षा सुरुवातीचे दिवस खूप चांगले दाखवले. त्या एका एका ह्याच्यावर मी पुढच्या 3-3.5 वर्षाच्या परीक्षांचा काळ टप्पा जो होता तो पार केलेला होता म्हटल्या. आणि त्याच्यामुळं म्हटल्या आईनी इतकी कृपा केली, इतकी कृपा केली की मी आज स्वतःला भाग्यवान समजते म्हणतात की मी आईंच्या मार्गातली आहे आणि आईंच्या मी जसं कृपेला पात्र आहे तशीच परीक्षांना सुद्धा मी पात्र झाले. परीक्षांमध्ये सुद्धा मी पास झाले. आईंची कृपा झाल्यावर माणसांना खुशी मिळते, पण आम्ही परीक्षा देऊन परीक्षेमध्ये पास झालो आम्ही आईंच्या, म्हणून मला खुशी आहे म्हणतात, म्हणून मला आनंद आहे. का तर अशीच कृपा झाली तर त्याचा हे कळत नाही, किंमत कळत नाही. म्हणजे अगदी थोडक्यात कृपा झाली, आपले प्रारब्ध खूप चांगले असल्याने, आपले पुण्याई आधीची खूप चांगली असली आणि लगेच आईंची कृपा झाली तर एवढं जास्त कळत नाही. पण परीक्षा देऊन देऊन ज्या वेळेला गुरु आपल्याला सुख देतात, परीक्षा दिल्यानंतर पास करतात आणि मग सगळ्या सगळ्या सुखांचा ओघ आपल्याकडे ज्यावेळेला येतोय त्यावेळेला त्या सुखांची पण किंमत कळते आणि गुरूंच्या चरणांची पण किंमत कळते असं म्हणत होत्या ताई. आणि ताई म्हणत होत्या आज मी इतकी सुखी आहे आईंच्या कृपेनं, आज कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही आहे, ना मानसिक ना शारीरिक ना आर्थिक, कुठल्याही प्रकारचं दुःख आता आयुष्यात नाही आहे. मुलं खूप छान शिकतायत, नवरा चांगला आहे, घरदार आहे, गाड्या आहेत, नोकरचाकर आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, आईंच्या कृपेवर सगळं आहे म्हणत होत्या. फक्त एक गोष्ट आहे, आयुष्यात परत कधी परीक्षांचे क्षण आले तर मात्र मन डगमगू नये आणि चरण सुटू नयेत, हीच एक इच्छा आहे. आयुष्याच्या शेवटपर्यंत आईंची सेवा घडावी हीच माझी आईंचरणी प्रार्थना आहे, असं ताई म्हणत होत्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.